नमस्कार, Nilam's recipesमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उपवास असो किंवा नसो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा हा बटाटा चिवडा आपण घरीच बनवणार आहोत. हा चिवडा आपण बाहेरून विकत आणला तर खूपच महाग भेटतो, पण हा चिवडा आपण घरीच अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. हा बटाट्याचा चिवडा तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवला तर अजिबात लूज पडत नाही. त्यामुळे या चिवड्याच्या रेसिपीचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर लगेचच हा चिवडा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 3 बटाट्यांच्या साली काढून ते असे पाण्यामध्ये ठेवले होते, म्हणजे हे बटाटे लाल पडत नाहीत. हे बटाटे खिसणीने खिसून घेऊया. असे मोठे होल असणाऱ्या खिसणीने हे खिसून घ्यायचे, म्हणजे खीस जो आहे तो तेलामध्ये चांगला तळला जातो. तर असे हे सर्व बटाटे मी खिसून घेतले आहेत. हा खीस आपण एका भांड्यामध्ये घेऊन हा आपण 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे या बटाट्यामध्ये जे स्टार्च असतं ते पूर्ण निघून जातं आणि आपला चिवडा छान पांढरा तयार होतो. जर हा खीस 3 ते 4 वेळा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून नाही घेतला तर चिवडा लालसर होऊ शकतो. हा खीस 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यावर एखाद्या चाळणीमध्ये निथळायला काढायचा आहे. मी इथे एका बाउलवरती ही चाळणी ठेवली आहे, त्यामध्ये आपण हा सगळा खीस काढून घेणार आहोत, म्हणजे यातलं सर्व पाणी व्यवस्थित निथळून निघेल. त्यानंतर एखादं सुती कापड अंथरायचं आहे आणि त्यावर हा सर्व खीस असा पसरवून घ्यायचा. हा खीस असा सुती कापडावर पसरवल्यावर यामधलं सर्व पाणी अजून चांगलं निथळून निघतं. साधारण 3 ते 4 मिनिटांनी हा बटाट्याचा खीस चांगला कोरडा झाला आहे. हा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि हा तळून घेऊया. तळण्यासाठी तेलही मी चांगलं गॅसवर एका कढईमध्ये गरम करून घेतलं आहे. यामध्ये असा थोडासा बटाट्याचा खीस टाकायचा, अगदी असा चिमूटभर मीठ यामध्ये टाकायचं आणि तेलामध्ये बुडबुडे असे कमी झाले की मग हा खीस असा उलताण्याने हलवून घ्यायचा, म्हणजे तो एकसारखा तळला जातो. गॅसची फ्लेम मोठी आणि मीडियम करत करत हा खीस तळून घ्यायचा. तर असा हा खीस छान तळला गेला आहे. हा आपण काढून घेऊ आणि असाच बाकीचाही खीस तळून घेऊया. दुसरी बॅच तळतानाही तेल चांगलं गरम असायला हवं. हा चिवडा जर तुम्ही उपवासासाठी बनवणार असाल तर शेंगदाणा तेल वापरा आणि इतर वेळी खाण्यासाठी बनवणार असाल तर कोणतंही तेल वापरलं तरीही चालेल. लक्षात ठेवा, हा बटाट्याचा खीस चांगला क्रिस्पी तळल्यावरच तेलामधून बाहेर काढा. जर अगोदरच बाहेर काढला तर बटाट्याचा खीस लूज पडेल.
याच पद्धतीने मी बाकीचाही खीस तळून घेतला आहे. हा तळण्यासाठी फक्त 10 मिनिट लागले आहेत. आता याच तेलामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून ते खरपूस तळून घेऊया. हे शेंगदाणे छान खरपूस तळले की या झाऱ्यामध्ये काढून हा जो खीस आहे त्यामध्ये टाकून घ्यायचे. आता यामध्ये काजू बदाम टाकून तेही छान तळून घ्यायचे. यामध्ये तुम्हाला अजून कोणते ड्रायफ्रूट टाकायचे असतील ते तुम्ही टाकून घेऊ शकता. मी इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. त्याही तेलामध्ये अशा खरपूस तळून घ्यायच्या आणि ह्याही यामध्ये टाकून घ्यायच्या. आता हे सर्व यामध्ये हाताने असं अलगद मिक्स करून घ्यायचं. हा चिवडा जर तुम्हाला गोड बनवायचा असेल तर यामध्ये 2 चमचे पिठी साखर टाकायची आणि ती यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. तर असा हा बटाट्याचा चिवडा तयार आहे. हा चिवडा तुम्ही मुलांना जेव्हा आदल्यामधल्या वेळेत काहीतरी खायचं असतं अशा वेळेस खाण्यासाठी एकदम बनवून ठेवू शकता. तर हा चिवडा तुम्ही नक्की तयार करून बघा. चला तर मग माझ्या अजून नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.